आमच्यातील वाद मतभेद हे महाराष्ट्रापेक्षा निश्चितच मोठे नाहीत, असं विधान परवा राज ठाकरेंनी केलं. तेव्हापासून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे पुन्हा एकत्र येणार अशा चर्चा सुरू झालेल्या आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ठाकरे बंधू जर एकत्र आले तर काय होऊ शकतं या संदर्भात संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खळबळ आहे. नमस्कार, मी अविनाश चिलेकर, PCB टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या एकत्रीकरणाकडे संदर्भात, मग थोडक्यात शिवसेना, ठाकरेंची शिवसेना आणि मनसे शिवसेना ह्या दोन सेना एकत्र येणार असं म्हटल्यावरती महाराष्ट्रामध्ये खळबळ उडाली. मुळात राज ठाकरेंच्या परवाच्या त्या मुलाखती संदर्भात जरा सविस्तर थोडं जाणून घेणं फार महत्त्वाचं आहे. राज ठाकरेंची ही मुलाखत परवाची नव्हती. मुळात त्याची सखोल माहिती घेतल्यावरती लक्षात आलंय, महेश मांजरेकर, चित्रपट निर्माते, दिग्दर्शक, कलाकार महेश मांजरेकर यांनी एक साधारण 1.5 महिन्यापूर्वी ही मुलाखत चित्रित केली होती. त्यांच्या पॉडकास्टसाठी घेतली होती खास. अरेतुरूच्या भाषेमध्ये राज ठाकरे आणि महेश मांजरेकर यांचे संबंध आहेत. महेश मांजरेकर हे मनसेचेच आहेत, परंतु त्यांनी अगदी मन मोकळेपणाने राज ठाकरेंना जे काही प्रश्न विचारलेत, एक साधारण 57 मिनिटाची ती मुलाखत होती. ती मुलाखत मी सविस्तर ऐकली. त्याच्यावरती आलेल्या जवळपास 1,500 प्रतिक्रिया खालच्या त्यासुद्धा सविस्तर अभ्यासल्या. ह्या मुलाखत ही वेल प्लॅन आहे असं माझं मत आहे. या मुलाखतीमधून राज ठाकरेंनी मराठी अस्मितेचा हुंकार पुन्हा एकदा दिलेला आहे. मुळात शिवसेना ठाकरेंची असू दे किंवा राज ठाकरेंची मनसे असू दे, हे दोनही पक्ष, प्रादेशिक पक्ष हे मराठी अस्मितेवरच उभे आहेत. आणि भाजप डे बाय डे, दिन प्रतिदिन ज्या पद्धतीने शिवसेना संपवायचा प्रयत्न करते, शिवसेना संपवण्यासाठी शिवसेना फोडली, मनसेला हाताशी धरलं, एकनाथ शिंदेचा वापर केला आणि जेणेकरून ठाकरेंची म्हणजे उद्धव ठाकरेंची शिवसेना पूर्ण खच्ची करायची हा भाजपचा अजेंडा आहे. आणि राज ठाकरेंना एक लक्षात आलंय की या पद्धतीने जर सुरू राहिलं तर मुंबईतला मराठी माणसाचा आवाज तर संपेलच, तिथे अमराठी नेतृत्व उदयाला येईल, अमराठी सत्ता एकदा प्रस्थापित झाली तर मात्र मनसेचंही काय चालणार नाही आणि शिवसेनेचंही काय चालणार नाही. म्हणून राज ठाकरेंनी वेळीच सावध झाले आणि ही मुलाखत पॉडकास्ट केलेली परवा प्रकाशित झाली. त्या संपूर्ण मुलाखतीचा गर्भित अर्थ, त्यातली जर विधानं पाहिली तर आपल्याला लक्षात येईल काय ते, ती विधानं काय काय आहेत ते पहा. म्हणजे राज ठाकरेंनी हे तर स्पष्ट सांगितलं. महेश मांजरेकरांनी त्यांना एक प्रश्न विचारला होता की राज उद्धव एकत्र येतील का?
तर राज यांनी अगदी मोकळेपणाने सांगितलं की महाराष्ट्र हितापुढे म्हणजे मराठी अस्मितेपुढे आमच्यातील मतभेद, आमच्यातील वाद हे किरकोळ आहेत, ते मिटू शकतात. याचाच अर्थ राज ठाकरे हे दोन पावलं पुढे आलेले आहेत. तत्काळ उद्धव ठाकरेंनी पण त्याच्यावरती प्रतिक्रिया दिली की आम्ही सुद्धा दोन पावलं पुढे यायला तयार आहे. थोडक्यात राज आणि उद्धव हे नेते आतापर्यंत यापूर्वी ज्या चर्चा व्हायच्या राज उद्धव एकत्र यायच्या, या चर्चा आहेत ते खालचे बाकी नेते मंडळी त्यांच्या वेगवेगळ्या विधानांवरून करायचे. पण आता दस्तूर खुद्द राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे ह्या दोघांनीही दोन दोन पावलं पुढे येऊन एकत्रीकरण होऊ शकतं, एकत्र बैठक होऊ शकते, काही मतभेद असतील ते मिटू शकतात, परंतु मराठीच्या मुद्द्यावरती हे दोन्ही पक्ष एकत्र येऊ शकतात असे संकेत दिलेले आहेत. त्याचा परिणाम काय होऊ शकतो हे अभ्यासणं फार महत्त्वाचं आहे. म्हणून राज ठाकरेंच्या मुलाखतीतले जे काही मुद्दे आहेत ते आपण सहज पाहूया. राज ठाकरेंनी त्यांच्या मुलाखतीमध्ये दोन तीन मुद्दे फार महत्त्वाचे यासाठी म्हटलेले आहेत. मुंबईतून मराठी नामशेष व्हायला किती काळ लागेल असा प्रश्न महेश मांजरेकरांनी खोचक प्रश्न विचारला होता. कारण मुंबईमध्ये मराठी टक्का 27% म्हणजेच याचा अर्थ अमराठी टक्का हा जवळपास 70, 72, 73% आसपास आहे. राज ठाकरेंचं म्हणणं तसं नाहीये. मराठी टक्का हा जवळपास 40% आसपास आहे, परंतु तो वेगवेगळ्या पक्षांमध्ये विखुरलेला आहे. त्याच्यामुळं अमराठी मंडळी इथं राज्य करायला धजावत आहेत. राज ठाकरेंनी त्यांच्या मुलाखतीमध्ये पुन्हा सांगितलं की अन्य राज्यांमध्ये पाहिलं तर प्रादेशिक पक्ष हे त्या त्या राज्यांचे जे आहेत तिथले शासन करते हे त्यांची प्रादेशिक अस्मिता बाळगून आहेत. मग तिथले आता तुम्ही तमिळनाडूमध्ये घ्या, आंध्रामध्ये घ्या, केरळमध्ये घ्या, केरळमध्ये नाही पश्चिम बंगालमध्ये घ्या, त्या त्या प्रांतातले जे प्रादेशिक पक्ष आहेत त्यांचं तिथं वर्चस्व आहे. तसं महाराष्ट्रात का होऊ शकत नाही हा त्याचा अर्थ. 370 रद्द केले त्याचा भरपूर गाजावाजा झाला. 370 रद्द केलं पण त्याचा राज ठाकरेंच्या लेखी अर्थ असा आहे की जम्मू काश्मीरमध्ये आपण जमीन घेऊ शकत नव्हतो, जागा खरेदी करू शकत नव्हतो. त्यांच्या बोलण्यातून आलेला अर्थ ती जागा खरेदी विक्री करू शकतो. पण जसं जम्मू काश्मीरमध्ये 370च्या बाबतीमध्ये संपूर्ण गौगाव केला गेला, तुम्ही हिमाचल प्रदेशमध्ये जागा घेऊ शकता का? गुजरातमध्ये जागा घेऊ शकता का? राजस्थानमध्ये तुम्ही जाऊन जागा खरेदी करू शकता का? किंवा तमिळनाडू आंध्रमध्ये तुम्ही जागा जाऊन खरेदी करू शकता का? त्यांचा सांगण्याचा हेतू असा आहे की महाराष्ट्रामध्ये आओ जाओ घर तुम्हारा, प्रत्येक राज्यातला कोणीही नेता येतो, इथे जागा खरेदी करतो, प्रॉपर्टी करतो, इथले व्यवसाय करतो आणि मराठी माणूस हळूहळू त्यातून हद्दपार होत चाललेला आहे. म्हणजे राजकारण, समाजकारण, व्यवसाय, उद्योग ह्याच्यातून मराठी माणूस हद्दपार होत चाललेला आहे. म्हणजे मराठीचा मुद्दा राज ठाकरेंनी पुन्हा एकदा अत्यंत मायक्रो लेवलला जाऊन त्याच्यावरती अभ्यास करून हा मुद्दा या मुलाखतीतून उद्धृत केलेला आहे.
महाराष्ट्रामध्ये कोणी यायचं आणि टिचकी मारून जायचं, म्हणजे असं हे महेश मांजरेकर त्यांच्या ह्याच्यातून चर्चा करताना बोललेले होते. राज ठाकरे म्हटलं मान्य आहे, ते तसाच प्रकार सध्या सुरू आहे. म्हणजे यासाठी मुंबई वाचवायला पाहिजे, मुंबई वाचवायला पाहिजे याचाच अर्थ मुंबई महापालिका वाचली पाहिजे. मुंबई महापालिका वाचवायची असेल तर शिवसेना आणि मनसे हे एकत्र आले तर मराठी अमराठीच्या मुद्द्यावरती भाजप जे मतांचं ध्रुवीकरण करू पाहत आहे, कारण मराठी टक्का हा 27% आसपास असेल तर अमराठी टक्का हा त्याच्यापेक्षा जास्त आहे. त्या मतावरती भाजप स्वतःची पोळी भाजून मुंबई महापालिका पूर्ण ताब्यात घेणार, हा भाजपचा मूळचा अजेंडा आहे. गेल्या 5-6 वर्षामध्ये जे काही राजकारण इथं महाराष्ट्रात सुरू आहे त्याचं कारणच ते आहे. पोपटाचा प्राण थोडक्यामध्ये शिवसेनेचा प्राण हा कशामध्ये आहे तर मुंबई महापालिकेत आहे. एक 40-50 हजार कोटीचं बजेट असलेली ही महापालिका, या महापालिकेतून जर भाजप शिवसेनेची, ठाकरेंच्या शिवसेनेची सत्ता नेस्तनाबूत केली तर शिवसेना आपोआप गर्भगळीत होईल. मुळात आत्ताच लोकसभेला आणि विधानसभेला मागच्या निवडणुका जर पाहिल्या तर शिवसेनेने 94 जागा लढवल्या, अवघ्या 20 जागा मिळाल्या. त्यात मुंबईतल्या 36 पैकी अवघ्या 10 जागा मिळालेल्या आहेत. शिवसेना तिथंच निम्मी अर्धी कच्ची झालेली आहे. आणि आता मुंबई महापालिकेच्या निवडणुका 2-3 वर्ष नाही झाल्या, त्याच्यामुळे पुन्हा काही नवीन विषय पुढे पुढे यायला लागलेले. पण ह्या सगळ्यामध्ये मुंबई महापालिकेमध्ये पुन्हा भाजपला सत्ता मिळेल ह्याची खात्री तितकीशी वाटत नाहीये. म्हणून भाजप वेगवेगळे प्रयोग करते, त्यातलाच हा एक प्रयोग आहे. आणि राज ठाकरेंच्या हे लक्षात आलेलं आहे, जर आपण भाजपच्या त्या खेळीला बळी पडलो तर फक्त मनसे किंवा ठाकरेंची शिवसेनाच नाही तर तमाम मराठी जनांना ते परवडणार नसेल. म्हणून राज ठाकरेंनी जाणीवपूर्वक हा मुद्दा पुन्हा एकदा अधोरेखित केला आहे की मराठी माणूस वाचला पाहिजे. ते त्यांच्या इतर मुद्द्यांमध्ये म्हणतात, इतर राज्यात आपण पाहिलं की स्थानिक पक्ष कशा पद्धतीने काम करतात, त्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाचं हित पाहणाराच पक्ष असला पाहिजे. उद्या सीमा प्रश्नावरती म्हणजे बेळगाव महाराष्ट्र एकीकरण, महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमा प्रश्नामध्ये जवळजवळ 50-60 वर्ष तो प्रश्न भिजत पडलेला आहे, अद्यापर्यंत प्रश्न सुटलेला नाही. पण तिथं जर बोलायचं असेल तिथं भाजप बोलू शकत नाहीये, कारण कर्नाटक आणि भाजप महाराष्ट्र दोन्ही दुखवायचे नाहीत, त्याच्यामुळे भाजप तिथं स्पष्ट भूमिका घेऊ शकत नाही. इथं मराठी पक्ष असेल, मराठी माणसाचा जर पक्ष असेल तोच या विषयावरती परखडपणे बोलू शकतो आणि ती भूमिका फक्त शिवसेना आणि मनसे घेऊ शकते. एकनाथ शिंदे सुद्धा त्या बाबतीमध्ये आता घेऊ शकत नाही. जसं पश्चिम बंगालचे लोक जसं बंगालच्या बाबतीमध्ये भूमिका घेतात, निवडणुका मागे आपण पाहिलं, निवडणुकामध्ये भाजपला त्यांनी तिथे थारा नाही लावून दिला. भाजप भले तिथं पक्ष वाढला परंतु बंगाली अस्मिता तिथे जागी झाली आणि पुन्हा ममता बॅनर्जी तिथं राज्य करतात.
आज महाराष्ट्रामध्ये शिवसेनेच्या 3 सेना झालेल्या आहेत. म्हणजे ठाकरेची शिवसेना फुटली, त्यातून एकनाथ शिंदेंनी 40 आमदार फोडून ती स्वतंत्र केली, तिथे त्यांना निवडून आणलं. एकनाथ शिंदेची ताकद आणखीन वाढली, शिवसेनेची, ठाकरेंच्या शिवसेनेची ताकद तिथं कच्ची झाली. ऑलरेडी मनसे म्हणजे राज ठाकरेंची मनसे ही स्वतंत्र आहे, ती सुद्धा शिवसेनेचीच ताकद आहे, आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना. अशा प्रकारे मराठी माणसाच्या मतांचं त्रिभाजन झालेलं आहे. तीन त्याच्यामध्ये गट पडलेले आहेत. ह्या गटबाजीचा, ह्या फाटाफुटीचा सर्वात मोठा फायदा कोणाला होत असेल तो भाजपला होतोय. म्हणून राज ठाकरेंची जी तळमळ आहे, त्यांच्या बोलण्यामागचा जो गर्भित अर्थ आहे तो असाच आहे की ही सगळी मराठी ताकद एकत्र झाली पाहिजे. एकनाथ शिंदे ह्याच्यात येतील नाही येतील तो भाग पुढचा अजून, पण ही मराठी माणूस एकत्र येऊ नये म्हणून अनेक जण प्रयत्न करतात असं राज ठाकरे म्हणतायत. अनेक जण म्हणजे कोण? त्यांचा रोख हा सरळ सरळ भाजपकडे आहे. म्हणून मांजरेकरांनी त्यांना एक प्रश्न विचारला, मग आपण मनसे आणि भाजप युती का नाही करत? तर राज ठाकरेंनी स्पष्ट सांगितलेलं आहे त्याच्यामध्ये की त्यांची आणि माझी, म्हणजे थोडक्यात मनसेची आणि भाजपची वैचारिक जी विचारसरणी आहे ती जुळणार नाही, ते मतभेद होतील, त्याच्यामुळे ते कदापि शक्य होणार नाही. आणि राज ठाकरेंनी अत्यंत स्पष्टपणे सांगितलेलं आहे की शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे वगळता अन्य कोणाच्याही हाताखाली काम करायला मी तयार नसेल. म्हणजे थोडक्यामध्ये राज ठाकरेंची अस्मिता, राज ठाकरेंचा स्वाभिमान, राज ठाकरे पहिल्यापासून स्वाभिमानीच आहेत, ते कोणाचं ऐकत नाहीत, ते सांगतील ती पूर्व दिशा, त्याच्यामुळे त्यांना भाजपबरोबर जाणं ते कदापि शक्य नाही. एक राजकीय तडजोड म्हणून ते तात्पुरती असू शकते, पण महाराष्ट्र हितासाठी म्हणून भाजपच्या बरोबर या पुढच्या काळामध्ये राज ठाकरे जातील असं बिलकुल दिसत नाही. म्हणूनच त्यांची ही भूमिका ते पुन्हा पुन्हा बोलून दाखवत आहेत. जसं चेन्नईमध्ये DMK, AIADMK ते त्यांचे प्रादेशिक पक्ष सगळे आहेत त्या त्या भागामध्ये, म्हणजे कर्नाटकमध्ये घ्या, कर्नाटकमध्ये नाही आहे पण खाली तुमच्या तमिळनाडूमध्ये घ्या, आंध्रमध्ये घ्या किंवा खाली तुमच्या केरळमध्ये घ्या, पण हे जे प्रादेशिक पक्ष आहेत त्यांचं ते वर्चस्व ठेवून आहेत, त्यांची अस्मिता कायम आहे. त्याच्यामुळं महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाचा पक्ष हा वर्चस्व का राखू शकत नाही, ही त्यांच्या बोलण्यातली तळमळ आहे. राज ठाकरे त्यांच्या भाषणात, त्या मुलाखतीमध्ये सांगतायत की इथली तुमची जमीन जाणं म्हणजे तुमचं अस्तित्व संपणं. अंबानीला नवी मुंबईच्या तिथे, तिसऱ्या मुंबईच्या तिथे 5000 एकर जमीन दिली.
अदानीला धारावी अनुदान केलेली आहे. बाकीचे अमराठी फार मोठ्या मोठे उद्योजक आहेत, त्यांना सुद्धा जमिनी दनादन दनादन शेकडो एकर जमीन दिल्या जातात. अशा प्रकारे तुमच्या जमिनी जर गेल्या तर तुमची अस्मिता द्यायला गेली. थोडक्यात मराठी अस्मितेच्या भोवतीच हे संपूर्ण बोलतायत. मराठी माणसाच्या अस्तित्वावरच हा फार मोठा घाला आहे असं त्यांचं मत आहे. आणि ही मराठी माणसासाठी सर्वात मोठी धोक्याची घंटा आहे. पुन्हा पुन्हा त्या विषयावर बोलतात. मुंबईला आम्ही मुंबई म्हणतोय, बॉम्बेचं मुंबई केलं, सरकारने निर्णय घेतला त्या संदर्भामध्ये, परंतु अजूनही अमराठी माणसं जेवढे आहेत ते मुंबई बोलत नाहीत, बॉम्बेच बोलतात. तोच प्रकार चेन्नई मद्रासच्या बाबतीमध्ये चेन्नई केलं गेलं मद्रासचं, इथून तिथून ती लोक सर्रास चेन्नई बोलतात. मराठी माणूस सुद्धा चेन्नई बोलतो, आता मद्रास बोलत नाहीये. परंतु महाराष्ट्राच्या बाबतीमध्ये, मुंबईच्या बाबतीमध्ये अमराठी माणूस हा बॉम्बे बोलतो, हिंदी भाषिक जो असतो तो मुंबईया बोलतो, तो मुंबई का बोलत नाही? मग तुमच्या बोली भाषेमध्ये सुद्धा जी तफावत आहे त्याच्यावरही राज ठाकरेंनी अचूकपणे बोट ठेवलेलं आहे. थोडक्यात मराठी अस्मिता, मराठी पाट्या, मराठी नोकऱ्या, मराठी बोलणं किंवा मराठी टोलनाके किंवा मराठी संदर्भातले जे जे काही विषय असतील तिथे मनसेच का लागते? त्याचं कारण मनसेची जी खळखटाची जी ताकद आहे ती आणि शिवसेनेची ताकद आता ती खच्ची झालेली आहे. शिवसेना त्या बाबतीमध्ये हिंदुत्वाचं पांघरून घेतल्यापासून शिवसेना त्या विषयावरती बोलायला तयार नाही. त्यात त्याच्यात महाविकास आघाडीमध्ये गेल्यापासून शिवसेना त्या विषयावरती फक्त गुरगुर करते, प्रत्यक्षात कृती काहीच करत नाही. चर्चा भरपूर करतात, प्रत्यक्षामध्ये खाली काहीच नाही. पण मनसेचं तसं नाही आहे. मनसे प्रत्यक्षामध्ये जाऊन आता परवा बँक अधिकाऱ्यांना ज्यांना ज्यांना मराठी येत नाही, ते हिंदीमध्ये संवाद साधत असतील तर त्यांना जाऊन जा विचारा, त्यांना जाऊन मनसेच्या भाषेत समजून सांगा असं सांगितलं. संपूर्ण महाराष्ट्रातल्या मुंबई, ठाणे वगैरे त्या परिसरातल्या बँक अधिकाऱ्यांना जाऊन मनसेच्या लोकांनी विचारायला सुरुवात केली, खळबळ माजली. भाजपने त्याचा धसका घेतला. म्हणजे हा राज ठाकरेंनी हे इंजेक्शन दिलं एक प्रकारे भाजपला. देवेंद्र फडणवीसांनी त्यांना समजून सांगितलं, त्याच्यानंतर राज ठाकरेंनी तो मुद्दा मागे घेतला, म्हणजे तात्पुरता थांबवला. पण मनसे ज्या पद्धतीने मराठी अस्मितेच्या मुद्द्यावरती आक्रमक भूमिका घेतीये तशी ठाकरेंची शिवसेना घेत नाही. आणि राज ठाकरेंना लक्षात आहे की आपण एकटं जर भांडत बसलो तर त्यातून काही निष्पन्न होणार नाही, म्हणून त्यांचं हे पुढचं पाऊल आहे की आमच्यातले वाद महाराष्ट्रापेक्षा मोठे नाही आहेत, एकत्र यायला ते तयार आहेत. भाजपबरोबर जाण्याचा प्रश्नच येत नाही असं ते पुन्हा पुन्हा प्रत्येक ह्याच्या मुद्द्यावरती सांगतात. पण हिंदुत्वाच्या नावाखाली मराठीत्व संपुष्टात येणार असेल तर ते मला कदापि चालणार नाही, हे राज ठाकरे बोलतात. हा अप्रत्यक्षरित्या भाजपला सुद्धा इशारा आहे.
म्हणजे महाराष्ट्रात मराठी, गुजरातमध्ये गुजराती, बंगालमध्ये बंगाली, ही त्यांची भूमिका आहे. त्या भूमिकेचं बिहारी लोकांनी सुद्धा स्वागत केलं होतं मागे या संदर्भामध्ये. राज ठाकरेंशी बोलताना मांजरेकर सहज म्हणाले, मी ज्यावेळेस माझ्या चित्रपटसृष्टीमध्ये सलमान खान, आमिर खान, शाहरुख खान यांच्याशी बोलतो, ते माझ्याशी मराठीमध्ये बोलतात. मग थोडक्यामध्ये तिथे पुन्हा मराठी अस्मितेचा मुद्दा आला हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये. मग राज ठाकरेंचं म्हणणं असंच येतंय की हा जो मराठीचा मुद्दा आहे हा जर आपण गमावून बसलो तर आपलं अस्तित्व संपुष्टात येईल. महाराष्ट्रामध्ये भाजप जर पूर्णतः बहुमताने सत्तेत आली गल्ली ते दिल्ली, तर त्याचा इनडायरेक्टली फटका हा मराठी माणसाला बसू शकतो. म्हणून राज ठाकरेंनी ही आता जी बंडाची भाषा केली एक प्रकारे, त्याचं कारणच ते आहे. आणि जे शिवसेनेची तीन तीन शकलं झालेली आहेत ठाकरेंच्या शिवसेनेची, ती शकलं होऊ नयेत, ते सगळी ताकद एकत्र यावी, ही त्यामागची मोठी तळमळ आहे. म्हणजे हिंदुत्व वगैरे तो भाग ठीक आहे नॅशनल लेवलला, परंतु महाराष्ट्रामध्ये मराठी अस्मितेचा मुद्दा हाच पुन्हा पुन्हा ते अधोरेखित करतात, पुन्हा पुन्हा मांडतात. आणि त्यांच्या बोलण्याचा अर्थच तो येतो की येत्या काही महिन्यामध्ये राज्यातल्या महापालिका, जिल्हा परिषदा, नगरपालिका ह्या निवडणुका डिक्लेअर होतील. अन्य राज्यामध्ये संपूर्ण म्हणजे महाराष्ट्राच्या मुंबई वगळता किंवा बाकी मुंबई ठाणे तो संपूर्ण शहरी पट्टा वगळता घाटाखालचा जी महाराष्ट्राच्या एकूण 14 कोटी लोकसंख्येपैकी जवळपास 2.5, 3, 4 कोटी फक्त खाली आहे. मुंबई, ठाणे, नवी मुंबई, वसई विरार हा सगळा पट्टा पाहिला तर त्या पट्ट्यामध्ये मराठी माणूस हा मागे पडता कामा नये. येणाऱ्या निवडणुकीमध्ये, महापालिका निवडणुकांमध्ये तिथे मराठी माणसाचाच पक्ष आघाडीवर असला पाहिजे. तिथे भाजपला थारा लागता कामा नये, हाच एक प्रकार राज ठाकरेंचा इशारा आहे त्याच्यामध्ये. आणि हे उद्धव ठाकरेंनी सुद्धा ओळखले. उद्धव ठाकरेंनी सुद्धा ज्या पद्धतीने दोन पावलं पुढे आले त्याचं कारणच ते आहे की त्यांना पण लक्षात आलं. बोले आता त्याच्यामध्ये राज उद्धव एकत्र येऊ नयेत, कारण ते एकत्र येण्यामुळे अनेक जणांची चूल पेटणार नाही, चूल बंद होणार आहे, त्या लोकांचा विरोध आहे. आता रामदास कदम जे माजी मंत्री आहे, त्यांचे चिरंजीव सुद्धा आहेत योगेश कदम, त्यांनी सांगितलं की राज ठाकरेंना तुम्हाला सावधपणे इशारा, आम्हाला वाटतं की सुचव वाटतं की तुम्ही तिकडे जाऊ नका, तुमचा घात होईल. किंवा अन्य काही बरेचसे मंत्रीगण आहेत की ज्यांची दुकानं बंद होणार आहेत, ज्यांना वाटतंय की जर राज उद्धव एकत्र आले तर आपल्याला पुन्हा ती संधी मिळणार नाही, आपल्याला पुन्हा पुढे जायची संधीच नसणार आहे, ती लोक दुखवलेली आहेत. एक मात्र चाणाक्षपणे आपण पाहिला की देवेंद्र फडणवीस यांनी ठाकरे बंधू एकत्र आले तर त्यात हरकत नाही, त्याचा काही परिणाम होणार नाही, असं सहज सहज घेतलेलं आहे, पण तितकं ते सहज नाही आहे.
मुंबई महापालिका निवडणुकांमध्ये मराठी अस्मितेचा मुद्दा जर पुन्हा छेडला, मराठीचा मुद्दा जर पुन्हा आला तर त्याचा सर्वाधिक फटका जर कोणाला बसणार असेल तर तो भाजपला बसणार आहे. म्हणून राज आणि उद्धव एकत्र येण्यामागचं खरं गमक ते आहे. म्हणजे राज ठाकरेंनी लोकसभा लढली नाही त्यावेळेस सुद्धा मनसैनिक नाराज झाले. त्यांना वाटलं होतं की आपण निवडणूक लढून किमान ताकद आजमावायला पाहिजे होती. पण नंतर विधानसभेला राज ठाकरेंनी परत एक साधारण वाटतं 100-125 जागा लढल्या, पण अमित ठाकरे म्हणजे राज ठाकरेंचे चिरंजीव यांच्यासहित सगळे पराभूत झाले, काहीच हातात राहिले नाही. म्हणजे 2009ला राज ठाकरेंनी पहिल्यांदा विधानसभा निवडणूक लढवलं तर त्यावेळेस 13 आमदार निवडून आले होते. त्यावेळेस वाटलं होतं की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जी एक पोकळी आहे ती पोकळी राज ठाकरे भरून काढतील आणि पुढच्या काळामध्ये ते महाराष्ट्राची सत्ता हातात घेतील. प्रत्यक्षामध्ये त्यांच्या काही भूमिका ज्या बदलत गेल्या वारंवार, त्याचा परिणाम असा झाला की राज ठाकरे यांना नंतरच्या निवडणुकांमध्ये कुठे एकही जागा मिळाली नाही. कशी बशी एक ते शरद सोनवणे जुन्नरला निवडून आले किंवा अनेक ठिकाणी राज्यामध्ये एक एक आमदार निवडून यायचं, पण त्याला काहीच अर्थ राहिला नाही. थोडक्यामध्ये राज ठाकरेंची मनसे ही सुद्धा इतकी घसरगुंडी सुरू झाली त्याची की विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांना पडलेली मतं ते इतकी अल्प आहेत की ती निग्लिजन्स, म्हणजे त्याला काहीच अर्थ नाही आहे. म्हणजे राज ठाकरेंना त्यांचा झेंडा बदलायची वेळ आली, त्यांचं चिन्ह बदलायची वेळ आली, आता तर त्यांचं इंजिन हे चिन्ह पण गेलेलं आहे. म्हणजे इतकी नामुष्की राज ठाकरेंच्या मनसेवरती आलेली आहे. आता 19वा वर्धापन दिन झाला, पिंपरी चिंचवडला त्यांचं जाहीर भाषण झालं. त्या भाषणामध्ये नंतर पाडव्याच्या दरम्यान त्यांचा दादरला सुद्धा जो मेळावा झाला त्यावेळेस जे भाषणं हे सगळे जर पाहिलं आपण, त्यांची जी भूमिका पाहिली तर मला वाटतं की राज ठाकरे ही ठाकरेंच्या, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेबरोबर थोडक्यात सख्खे चुलत बंधूच आहेत ते. ते जर एकत्र येत असतील तर त्याचा सर्वाधिक परिणाम हा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये होणार आहे. आणि जी मराठी अस्मिता, मराठीपण किंवा मराठीच्या मुद्द्यावरती जर मनसे आणि शिवसेना यांनी पुढच्या महापालिका, जिल्हा परिषदा ह्या निवडणुका लढवल्या तर त्याचा फटका भाजपला बसू शकतो आणि शिवसेना मनसे पुन्हा नव्या दमाने फिनिक्स पक्षाप्रमाणे उभारी घेऊ शकते. कारण मतविभागणीचं हे गणित आहे, मतविभागणी जी होत होती ती होणार नाही आणि ह्याच्यामध्ये गोची कोणाची होणार आहे तर ती खरी गोची होणार ती एकनाथ शिंदेची आत्ताच्या परिस्थितीमध्ये. कारण एकनाथ शिंदे आता मागच्या विधानसभा निवडणूक काळापासून नाराज आहेत. कारण त्यांचं म्हणणं असं की मी मुख्यमंत्री असताना माझ्या नेतृत्वाखाली निवडणुका लढवल्या गेल्या, पण प्रत्यक्षामध्ये मुख्यमंत्री मात्र देवेंद्र फडणवीस यांना केले गेलेले आहे. त्यांना उपमुख्यमंत्रीपद ते व्हायला तयार नव्हते, पण बळे बळे त्यांना उपमुख्यमंत्रीपद दिलेलं आहे. कारण त्यांचे जे 40 आमदार आहेत, 40-45 आमदार, ते सुद्धा फुटतील की काय म्हणून त्यांनी एक सावधगिरीची भूमिका म्हणून मंत्रिमंडळामध्ये सहभाग घेतला. त्यांचे मंत्री काही 7-8 मंत्री त्यात आले, ते उपमुख्यमंत्री झाले. परंतु तेव्हापासून आपण पाहतो की मंत्रिमंडळाच्या बैठकांना अनुपस्थित राहणं किंवा कुठल्याही निर्णयामध्ये विशेष सहभागी न होणं, थोडं काही खटकलं की ते आपले सरळ सातारा जिल्ह्यात त्यांच्या दर्यागावात जाऊन बसतात, 2-2 3-3 दिवस येतच नाहीत ते. कुठल्याही सार्वजनिक कार्यक्रमामध्ये सहसा ते येत नाहीत, मीडियासमोर ते विशेष काही बोलत नाहीत. आणि राज उद्धव एकत्र येणार या भूमिकेवरती ज्यावेळेस पत्रकारांनी त्यांना छेडलं तर त्यांनी अक्षरशः झिडकारलं, हे असल्या अशा विषय काय बोलतो, दुसरा काहीतरी विषय बोल, हा काय विषय आहे का? त्याचं कारणच असं आहे की राज उद्धव एकत्र आले तर तिथे सगळ्यात मोठी कोंडी कोणाची होणार आहे, ते एकनाथ शिंदेची होणार आहे. कारण एकनाथ शिंदेंना भाजपने खच्ची करत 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 आणलं. एकनाथ शिंदेचा पूर्ण वापर केला. कशासाठी केला? ठाकरेंची शिवसेना खच्ची करायची, संपवायची, यासाठी एकनाथ शिंदेचा पुरेपूर वापर गेल्या 4-5 वर्षामध्ये झालेला आहे. 2.5 वर्ष त्यांना मुख्यमंत्रीपद दिलं, परंतु ते यासाठीच दिलेलं आहे की ठाकरेंची शिवसेना स्टेप बाय स्टेप फोडून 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 ती खच्ची करत शून्यावर नेऊन ठेवायची. एकनाथ शिंदेने ती भूमिका बजावली, परंतु त्यांना आता त्यांनाही लक्षात यायला लागलेलं आहे की भाजपने आपला पुरेपूर वापर करून घेतलेला आहे. ते आता मधून मधून गुरगुर करतात, मधून मधून बोलतात त्या विषयावरती, परंतु भाजप त्यांची दखल बिलकुल घेत नाही. एकनाथ शिंदेचे समर्थक आमदार आहेत, त्यांना सुद्धा हे लक्षात यायला लागलेलं आहे की इथे भाजप आपल्याला थारा देत नाही आणि पुढच्या काळामध्ये सुद्धा आपली तितकीशी किंमत राहणार नाहीये. एकनाथ शिंदेचे सर्व दोर हे अमित शहांच्या हातात आहेत, त्याच्यामुळे एकनाथ शिंदे काहीही करू शकत नाहीयेत. आणि भाजपची सुरुवातीपासूनची महाराष्ट्राच्या राजकारणातली ही सगळी जी स्ट्रॅटेजी आहे ती याचसाठी आहे, मुंबई महापालिका कोणत्याही परिस्थितीत ताब्यात घ्यायची, शिवसेना संपवून टाकायची. आणि ह्या सगळ्या घडामोडीमध्ये मनसेने अशी भूमिका घेतल्यामुळे, ज्या मनसेला भाजपने आपल्या बरोबर घेतलं होतं, स्वतः देवेंद्र फडणवीस राज ठाकरेंना जाऊन भेटायचे, एकनाथ शिंदे राज ठाकरेंना जाऊन भेटायचे. राज ठाकरे काही उलटंपालटं बोलले, ते बाजूला जातात असं दिसलं की एकनाथ शिंदे त्याच्याबरोबर जाऊन घरी जाऊन गप्पा मारायचे, एक स्नेहभोजन व्हायचं वगैरे वगैरे. पण आता राज ठाकरेंनी जी एकेरी भूमिका घेतलेली आहे आणि सडेतोड भूमिका घेतलेली आहे, त्याच्यामुळे भाजपच्या गोटामध्ये खऱ्या अर्थाने अशांती आहे. म्हणजे एकनाथ शिंदे अस्वस्थ आहेच आहे की ते घरकाना घाटका अशी त्यांची आता अवस्था होणार आहे, दिसते तशी परिस्थिती आहे. हे जे राजकीय घडामोडी आहेत त्याच्यामध्ये एकनाथ शिंदे काहीच करू शकत नाही आहेत. म्हणजे मराठी अस्मितेचा मुद्दा ते गमावून बसलेले. ते सांगतात आता तीनही शिवसेना ह्या बाळासाहेब ठाकरेंचे फोटो वापरतात, बाळासाहेब ठाकरेंच्या विचारावरती चाललेले आहेत. मग तीनही सेना जर शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या मराठी अस्मितेच्या मुद्द्यावरती जर चालत असतील, पण तीन तीन वेगवेगळी दुकानं चालू आहेत, त्यापेक्षा एकच स्वतंत्र मॉल, राज ठाकरेंच्या भाषेत एकच स्वतंत्र मॉल का असू नये?
तो जर असला तर ती ताकद मुंबईमध्ये मराठी ताकद, मराठी अस्मितेची ताकद ही एक झाली तर त्याचा सगळ्यात मोठा जो फटका बसणार आहे तो भाजपला बसणार आहे. म्हणून राज ठाकरेंच्या बोलण्यातला गर्भित अर्थ हा संपूर्ण मुलाखतीतला तो आहे. आणि जर तसं काही झालं तर मराठी मतांचं होणारं ध्रुवीकरण टळेल. जसं भाजप काय करते राज्यामध्ये, देशामध्ये प्रत्येक ठिकाणी हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम या मुद्द्यावरती चर्चा जास्त करते. विकासाचे मुद्दे कमी आहेत, त्यांचे डेव्हलपमेंटचे मुद्दे, प्रोजेक्टचे मुद्दे ते फार कमी कमी होत चाललेले आहेत. मंदिर, मशीद किंवा इतर गाई संदर्भातला मुद्दा, हे जे भावनिक मुद्दे आहेत ज्याच्यामध्ये हिंदू आणि मुस्लिम मतांचं ध्रुवीकरण होईल त्याभोवती जास्त प्रचार करते. आणि त्याच्यावरती भाजपला लक्षात आलेलं आहे की तो फॉर्म्युला बऱ्यापैकी यशस्वी होतोय. पण आता महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्र हे पुरोगामी राज्य आहे, सर्व इतर राज्यांच्या पेक्षा महाराष्ट्राची विचारसरणी, इथली वैचारिक बैठक ही सगळी वेगळी, इथली साहित्यिक कलाकार वगैरे आपण संपूर्ण मराठी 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 हे जर पाहिलं तर मराठ्यांनी देशावरती राज्य केलेलं आहे. परंतु मराठ्यांवरती बाहेरून कोणी असं राज्य करायला आलं तर ते सहन केलं जाईल का? राज ठाकरे त्यांच्या मुलाखतीमध्ये बोलता बोलता सहज म्हटले, अटकेपार झेंडे आपण मराठ्यांनी लावले. मराठ्यांनी म्हणजे मराठा समाजाने नाही, मराठ्यांनी म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रातल्या मराठी माणसाने अटकेपार झेंडे लावलेले आहेत, तंजावरपासून तर अटकेपर्यंत. आता जर महाराष्ट्रावरती थोडक्यात देवेंद्र फडणवीस हे फक्त नावाला आहेत, परंतु भाजप राज्य करणार असेल, भाजपमध्ये हिंदी भाषिक राज्य करणार असेल तर ते राज ठाकरे, उद्धव ठाकरे हे सहन करतील का? तर नाही करणार आहे. त्यासाठीच हा राज ठाकरेंचा उठाव आहे. मध्यंतरी पहिलीपासून हिंदी हा देवेंद्र फडणवीस यांनी निर्णय घेतला, त्याच्यावरती राज ठाकरे सडेतोडपणे बोलले, तुम्ही लागू करून पहा त्याचे काय पडसाद, अजिबात सहन करणार नाही. उद्धव ठाकरेंनी पण त्याच विषयावर तीच प्रतिक्रिया दिली. देवेंद्र फडणवीसांना लक्षात आलं की याचे परिणाम काय होणार. देवेंद्र फडणवीसांना चार पावलं मागं जायला लागले. त्यांनी काल त्याचा खुलासा पण केला, या संदर्भामध्ये सक्ती असं म्हणता येणार नाही वगैरे वगैरे. मूळ भावनिक मुद्दे घ्यायचे आणि लोकांना भरकटत न्यायचं हा भाजपचा अजेंडा आहे. पण आता हा मराठी अस्मितेचा मुद्दा भाजपला परवडणार आहे की नाही हे पाहावं लागणार आहे. पण एक नक्की आहे की राज ठाकरेंनी ही जी तार छेडलेली आहे याच्यातून शिवसेना आणि मनसे खरंच एकत्र येतील का असा पण बऱ्याच जणांच्या मनामध्ये शंका आहे. त्याचं कारण असं आहे, दोघंही भाऊ हे थोडे स्वाभिमानी आहेत. म्हणजे उद्धव ठाकरेंना अहंकारी म्हणतात, तसे राज ठाकरे सुद्धा तितकेच स्वाभिमानी आहेत. त्याच्यामुळे दोघांची बैठक एकत्र होईल का, त्यांचे जे मतभेद आहेत ते मिटतील का, आणि ते एकत्र आलेही, ते जर एकत्र, आणि एक सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की या मुलाखतीच्या संदर्भामध्ये ज्या ज्या 1,500 एक प्रतिक्रिया खाली आलेल्या आहेत त्या जर सगळ्या वाचल्या तर त्यात एक लक्षात येतो की त्याच्यामध्ये 5-10% सुद्धा निगेटिव्ह सूर नाहीये. सर्रास सर्वांना वाटतंय की मनसे आणि शिवसेना ही एकत्र यायला पाहिजे. म्हणजे ही मराठी माणसाची एक भूमिका आहे. याचाच अर्थ मराठी माणसाला भाजप नकोशी वाटायला लागलेली आहे. म्हणजे महागाई असू द्या, बेरोजगारी असू द्या किंवा महाराष्ट्रातले इतर अन्य कोणतेही प्रश्न, शेतकरी आत्महत्या असू द्या, शेतकऱ्यांचे प्रश्न असू द्यात. लाडकी बहीण योजना सुरुवातीला जाहीर केली, त्या मतावरती 1,500 रुपये देणार महिलांना सांगितलं, महिलांची मतं मिळाली आणि त्याच्यावर भाजपने सत्ता काबीज केली. आता लाडकी बहीण योजनेचे त्यातले जवळपास किती 80-70-80 लाख महिलांचे पैसे कमी केले, आता फक्त 500 रुपये फक्त मिळणार आहेत. आपली फसवणूक झाली त्यांना लक्षात आलं. शेतकऱ्यांचे कर्ज माफ करणार म्हणून सांगितलं होतं, आता त्या विषयावर बोलायला तयार नाही. आता शेतकऱ्यांना सांगितलं की तुम्हाला कर्जाचे हप्ते भरावे लागतील, बँकांनी नोटिसा काढलेल्या आहेत, सरकारचं तोंड बंद. म्हणजे असे अनेक मुद्दे आहेत की ज्या मुद्द्यांवरती आपली फसवणूक झाली ही लक्षात यायला लागलेलं आहे. भाजप सुद्धा या बाबतीमध्ये, भाजपचे कार्यकर्ते सुद्धा आता खाजगीत बोलायला लागलेले आहेत की पुढच्या निवडणुका जर झाल्या तर तितक्याशा आता भाजपला सोप्या राहणार नाहीत. म्हणजे जसं महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या बाबतीमध्ये भाजप धोधो मतांनी 100, 125, 135, 40 पर्यंत पुढे पुढे चालेल, तसं पुढच्या काळामध्ये राज्यातला 28 महापालिका, 150, 36 एक जिल्हा परिषदा, 150 नगरपालिका, 150 नगरपंचायती, नंतर खाली खाली ग्रामपंचायतीपर्यंत जे भाजप पर्क्युलेट झालेली आहे तिथं प्रत्येक ठिकाणी भाजपला मराठी अस्मितेच्या मुद्द्यावरती फटका बसू शकतो. राज ठाकरेंच्या बोलण्याचा तोच एक मथितार्थ आहे. पाहूया आपण पुढच्या वेळेस आणखीन काय काय घडामोडी होतात, तोपर्यंत वाट पाहू, त्या संदर्भात बोलत राहू. धन्यवाद.